नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, जो म्हणजे मित्रांनो त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजे असतं काय मित्रांनो? त्रिकोणी संख्या या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर मित्रांनो, आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय आणि त्रिकोणी संख्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्रिकोणी संख्या म्हणजे काय. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे मित्रांनो अशी संख्या आहे की दोन क्रमवार संख्येचा गुणाकार, दोन क्रमवार संख्येचा गुणाकार. क्रमवार म्हणजे काय मित्रांनो, जर मी म्हणलो तुम्हाला या ठिकाणी पहा 10 गुणाकारामध्ये 11, आता दोन क्रमवार संख्या झाल्या. क्रमवार म्हणजे काय, क्रमाने येणार, एकामागे एक येणार. 10च्या नंतर काय येतं मित्रांनो 11, म्हणजे 10 गुणाकारामध्ये 11 भागाकारामध्ये काय करायचं 2 करायचं. पहा त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन क्रमागत संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2 म्हणजेच मित्रांनो त्रिकोणी संख्या. म्हणजे 10 गुणाकारामध्ये 11 भागाकारामध्ये 2 केलं तर जे उत्तर याच असणार आहे ते काय मित्रांनो त्रिकोणी संख्या असणार आहे. म्हणजेच पहा बे एक बे, बे पंच 10 आणि 11 पाचा 55, 11 पाचा 55 म्हणजेच मित्रांनो 55 काय झाली, ही त्रिकोणी संख्या झाली. 55 काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही सुरुवातीची जी काही संख्या असते, ही जी काही 10 आपण घेतली, हिला काय म्हणतात, पाया म्हणतात. हिला काय म्हणतात मित्रांनो, पाया म्हणतात, हे लक्षात ठेवा. मग आता हा पाया लक्षात का ठेवायचा, तर पहा परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जातो की <clears throat> 20 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती, 20 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती. मग बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना कळत नाही की 20 पाय, पाय या शब्दाचा अर्थ घ्यायचा काय. पाय म्हणजे सुरुवातीची संख्या, पाय म्हणजे सुरुवातीची संख्या, मूळची संख्या, लक्षात ठेवा. त्यामुळे मी तुम्हाला पाय म्हणजे काय या ठिकाणी सांगते. म्हणजेच मित्रांनो जर तुम्हाला असं विचारलं 20 पाय असलेली त्रिकोणी संख्या सांगा किंवा 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या सांगा, मग काय करायचं मित्रांनो, 15 पाय म्हणलं ना तर काय करायचं, 15 गुणाकारामध्ये 15च्या पुढची संख्या 16 भागाकारामध्ये 2 करा. 2 न भागल्याच्या नंतर कितचा भाग जाईल, 16ला भाग जाऊ शकतो. बे एक बे, बे आठ 16 आणि 15 8 15 8 20 असे 120 असणार मित्रांनो ती त्रिकोणी संख्या. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे तुम्हाला बेसिक समजलेलं असेल. आता पहा या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेले पहा उदाहरणामध्ये 21 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती. मग पहा 21 पाय म्हणलं ना, मग काय करायचं, 21 गुणाकारामध्ये 22, पहा काय म्हणतो मी तुम्हाला, 21 गुणाकारामध्ये 22 भागाकारामध्ये 2 करा. मग मित्रांनो यालाच ठिकाणी 22ला जर 2 जर भाग जर दिला तर भाग कितचा जाईल मित्रांनो, 11चा जाईल. कितचा जाईल, 11चा जाईल. मग 11 गुणाकारामध्ये 21 करा, 11 गुणाकारामध्ये 21 करा, 11 1 11, 11 शिल 1 हातचा आला मित्रांनो 1, परत 11 दोन्ही 22, 22 आणि 1 23, 22 आणि किती 23, म्हणजे 231 ही झाली मित्रांनो त्रिकोणी संख्या. आता या ठिकाणी पहा हा 21 काय आहे मित्रांनो, या ठिकाणी पाय आहे. या ठिकाणी पहा काय म्हणलेलं पहा, 21 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती. मग तुम्हाला 21 पाय हा पाय या शब्दाचा अर्थच नाही जर कळाला तर तुम्ही याचा आन्सर काढू शकत नाहीत. मित्रांनो हा टॉपिक तुलनात्मक दृष्ट्या सोपा आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काही बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. तर I hope he concept तुम्हाला समजलेली असेल. आता पहा या ठिकाणी पुढे पहा, 19 पाय असलेली त्रिकोणी संख्या सांगा. 19 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला सांगायची. 19 पाय म्हणतोय ना पाय, या ठिकाणी काय म्हणते 19 पाय. मग काय करायचं मित्रांनो, 19 गुणाकारामध्ये पुढची संख्या 20 भागाकारामध्ये 2 झालं मित्रांनो, तुमचा आन्सर या ठिकाणी येणार आहे. पहा बे एक बे, बे एक बे आणि या ठिकाणी 0 जशास तसा, म्हणजे 19 गुणाकारामध्ये 10 जर केलं तर ते किती येतं मित्रांनो, 19 10 9 दिची 190. म्हणजे 19 पाय असलेली त्रिकोणी संख्या सांगा. असा जर प्रश्न जर विचारला तर 19 गुणाकारामध्ये 20 भागाकारामध्ये 2 करा, तुमचा आन्सर येऊन जाईल. ते आन्सर असणार आहे 190. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता. 31 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती? 31 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती? मग काय करायचं मित्रांनो, 31 गुणाकारामध्ये 32, पहा पुढची संख्या क्रमागत संख्या घ्यायच्या, 33 35 नाही घ्यायचं, 31च्या लगेच लगेच पुढची संख्या घ्यायची, लगतची पुढची संख्या. ठीक आहे, याला भागाकारामध्ये 2 करा, 2 न किती भागू शकतो, 32 न, 32 न भागल्याच्या नंतर काय येणार मित्रांनो 16, कारण की 16 1 16, 16 2 32, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी किती येणार 16. आता तुम्हाला पाडेपाठ पाहिजे, लक्षात ठेवा, 16 2 32. आता या ठिकाणी पहा 31 गुणाकारामध्ये 16 जर केलं तर आपला आन्सर काय येणार पहा, 31 गुणाकारामध्ये 16 गुणाकारामध्ये 16 जर केला तर 16 1 16, 16 शिल 6, हातचा आला 1, परत 16 त्रिक 48, 48 आणि 1 49, म्हणजे 496 असणार मित्रांनो या ठिकाणी 31 पाय असलेली त्रिकोणी संख्या. कधी कधी काय दिलं जातं मित्रांनो, असं दिलं जाईल तुम्हाला 496 ही एक त्रिकोणी संख्या आहे, तर या त्रिकोणी संख्याचा पाया शोधा, या त्रिकोणी संख्याचा पाया शोधा शोधा, हे सुद्धा आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, पुढे पाहता आता 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या सांगा. 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला सांगायची, म्हणजेच 15 गुणाकारामध्ये 16 भागाकारामध्ये 2 करा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आता टाईप नंबर 2 पहा. टाईप नंबर 2 मध्ये आपल्याला काय पाहायचंय, दिलेल्या त्रिकोणी संख्यावरून पाया शोधणे. हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. हा जो काही टाईप तुम्हाला दिसत आहे ना, हा टाईप दिलेल्या त्रिकोणी संख्यावरून पाया शोधणे हा मित्रांनो मेरिट ठरविणारा प्रश्न असतो आणि हा प्रश्न मित्रांनो विचारले जातात. पहा, दिलेली त्रिकोणी संख्या का जी काय आपल्याला दिलेली त्रिकोणी संख्या असेल त्याला 2 न गुणायचे. दिलेली त्रिकोणी संख्येला 2 न गुणल्याच्या नंतर त्याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या पहा, त्याच्या अलीकडील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा, त्याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या आपल्याला शोधायची. मग पूर्ण वर्ग संख्येचं तुम्हाला काय करायचं, वर्गमूळ काढायचं, म्हणजे मित्रांनो आपल्याला ती त्रिकोणी संख्या भेटेल. आता तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला 120 त्रिकोणी संख्याचा पाया शोधा, 120 ही एक त्रिकोणी संख्या आहे. पहा, 120 ही एक त्रिकोणी संख्या आहे. या त्रिकोणी संख्येचा आपल्याला काय शोधायचा, पाया शोधायचा आहे. काय शोधायचं मित्रांनो, पाया शोधायचा आहे. पाया म्हणजे मूळची संख्या. मग याचा पाया शोधत असताना याची दुप्पट करा. याची काय करा मित्रांनो, दुप्पट करा. दुप्पट करा म्हणजे 12 दोन्ही 24 झाला मित्रांनो 240. आता 240च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या 240च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या, आता वर्ग संख्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. 240च्या पूर्ण अगोदरची पूर्ण वर्ग संख्या ती आहे मित्रांनो 225 ही 240च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे. मग 240च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या 225 असेल, म्हणजेच आता 225 तुम्ही वर्गमूळ जर काढ तर ते किती असणार मित्रांनो 15 असणार. किती असणार 15. म्हणून ती संख्या मित्रांनो या ठिकाणी पाया, म्हणजे 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती तर तो आहे मित्रांनो 15. आता पहा पाया जर 15 असेल तर ती त्रिकोणी संख्या 120 येणं गरजेचं आहे. मग मी तुम्हाला पहिल्या टाईपमध्ये काय सांगितलं होतं, त्रिकोणी संख्येचा पाया जर मिळाल्याच्या नंतर त्याच्या पुढची संख्या घ्या, म्हणजेच 15 गुणाकारामध्ये 6 भागाकारामध्ये 2 करा. आता भागाकारामध्ये 2 केल्याच्या नंतर मित्रांनो पहा 8 1 8, 8 2 16 येते, म्हणून या ठिकाणी आला 8. आता 15 गुणाकारामध्ये 8 करा, 15 गुणाकारामध्ये 8 करा. 8 न जर गुणाकार जर दिला, 8 पंचे 40, 40 0, हातचे आले 4, 8 1 8, 8 4 12, आलं मित्रांनो 120. पहा म्हणजेच 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आहे मित्रांनो 120 आणि 120 ही त्रिकोणी संख्या दिली असेल त्याचा पाया शोधायचा जर सांगितला तर पाया असणार मित्रांनो 15. कसा शोधायचा, त्याची दुप्पट करा, 120 ची दुप्पट करा म्हणजे त्रिकोणी संख्येची दुप्पट करा. त्रिकोणी संख्येची दुप्पट केल्याच्या नंतर त्याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या, अगोदरची लक्षात ठेवा, अगोदरची, त्याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या तुम्हाला पाहिजे आणि त्या पूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळ म्हणजे त्या संख्येचा काय असतो मित्रांनो पाया असतो. काय असतो, पाया असतो. I hope हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढे पाहता आता पहा 105 ही एक त्रिकोणी संख्या असून तिचा पाया शोधा. आता 105 पाया या ठिकाणी काय दिलं, 105 ही एक त्रिकोणी संख्या आहे. आता याचा आपल्याला काय शोधायचं, पाया शोधायचा, पाया शोधायचा. याचा काय शोधायचा मित्रांनो पाया. मग पाया कसा शोधायचा असतो तर याची दुप्पट करायची, याची दुप्पट करा. 105 ची दुप्पट काय होणार मित्रांनो, 105 ची दुप्पट होणार 210. काय होणार मित्रांनो 210. मग 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या, 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या तुम्हाला माहीत असली पाहिजे. आता 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या जर पाहिली तर मित्रांनो पहा या ठिकाणी 13चा वर्ग किती आहे मित्रांनो 169, 14चा वर्ग किती आहे 196, 15चा वर्ग किती आहे मित्रांनो, 15चा वर्ग आहे 225, 15चा वर्ग 225. मग मला सांगा 225 तर 210 पेक्षा मोठा आहे. मग आणि मग याच्या अगोदरची 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे मित्रांनो 96, 196. 196 कोणाचा वर्ग आहे, 14चा वर्ग आहे. म्हणून 105 त्रिकोणी संख्या आहे तर हिचा पाया किती, तर हिचा पायाचा असणार आहे 14. पाया किती असणार आहे 14. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर विचारलं तर त्याचं उत्तर तुम्हाला 14 द्यायचे. मग पाया जर 14 असेल तर त्रिकोणी संख्या 105 येते का हे आपल्याला पाहायचं. तर मग काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, जर एक पहिला पाय भेटल्याच्या नंतर त्याच्या पुढची संख्या आपल्याला 105 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला 14 आला. मग 14 गुणाकारामध्ये 15, 14 गुणाकारामध्ये 15 करून भागाकारामध्ये 2 करा. आता याचं उत्तर किती आलं पाहिजे, याचं उत्तर आलं पाहिजे 105, 105 आलं पाहिजे. येते का पाहूयात. पहा बे एक बे, बे साती 14 आणि 15 गुणाकारामध्ये 7 जर केलं तर 15 15 पाचा 75, 15 सखी 90, 15 सत्त 5 दोनशे म्हणजे 105, 15 सत्त 105. म्हणून याचं उत्तर असणार मित्रांनो पहा 14च. याचं उत्तर किती असणार आहे? 14. म्हणजेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काय सांगितलं, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा असतो, त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे नेमका असतो काय, आणि त्रिकोणी संख्या दिली असेल आणि त्याच्यावरून आधारित जर तुम्हाला पाया काढायचा असेल तर हे सुद्धा कसं काढायचं हे मी तुम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून 4-5 उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर आता पुढच्या भागामध्ये मित्रांनो टाईप क्रमांक 3 आपण पाहणार आहोत. टाईप क्रमांक 3 मध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहा टाईप क्रमांक 3 मध्ये काय दिलं जाईल, 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या कोणती. आता पहा या पहिल्या भागामध्ये आपण काय पाहिलं, त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे काय, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, त्रिकोणी संख्येचा पाया दिल्याच्या नंतर त्रिकोणी संख्या काढायची कशी, त्रिकोणी संख्या दिली असेल तर त्याच्यावरून पाया काढायचा कशी, हे तुम्हाला मी सांगितलं. आता पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला काय शिकवणार आहे, पहा 55 ही एक त्रिकोणी संख्या आहे, त्याच्यानंतरची आठवी त्रिकोणी संख्या कोणती म्हणजे त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या कोणती कशी, हे कसं काढायचं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे जे काही दोन टाईप आहेत तुम्हाला समजले असतील. त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे काय, पायावरून त्रिकोणी संख्या कशी काढली जाते आणि त्रिकोणी संख्या दिली असेल तर त्रिकोणी संख्यावरून पाया कसा काढला जातो. I hope मित्रांनो हे तुम्हाला समजलेलं असेल. जर मित्रांनो तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि 2025 मध्ये जर तुम्हाला पोलीस भरती यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर आपण PYQची बॅच पोलीस भरतीची अनाउन्समेंट केलेली आहे मित्रांनो, ही बॅच तुम्ही घेऊ शकता किंवा आपली जी काय गणित बुद्धिमत्तेची स्पेशल बॅच आहे ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ही बॅच जर जॉईन करायची असेल तर मित्रांनो खाली जो काही स्क्रोल नंबर होतो या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. PYQची बॅच मित्रांनो अतिशय महत्त्वाचे, यामध्ये जवळपास 50 प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.